नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्र सरकारने लाडकी बहीण योजनेचा लाभ अधिक महिलांना मिळावा यासाठी मुदतवाढ देऊन त्याची शेवटची तारीख तीस सप्टेंबर दोन हजार चोवीस ही करून दिली. परंतु या महिलांना ऑनलाईन अर्ज केला असता फार मोठी प्रॉब्लेम येत आहे. ज्या ज्या महिलांनी नवीन अर्ज करण्याचा प्रयत्न केला आहे त्यांना नवीन ॲप्लिकेशन करण्यासाठी नजीकच्या अंगणवाडी केंद्राशी संपर्क करा असा एक एरर दाखवत आहे. याचा अर्थ नेमका काय आहे हे जाणून घेण्याअगोदर सरकारने रिलीज केलेला लाडकी बहीण योजनेसंदर्भातील नवीन जी आर आपल्याला बघायचा आहे, ज्यामध्ये या प्रॉब्लेमचा आपल्याला उत्तर मिळणार आहे आणि आपल्याला नवीन फॉर्म कशाप्रकारे सक्सेस करायचा आहे हे तुम आपल्याला या जी आरमध्ये दाखवलेले आहे. हा जी आर बघा, दोन सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी महाराष्ट्र शासन महिला व बाल विकास विभागाने मंजूर केला आहे. यामध्ये सविस्तरपणे सांगितण्यात आलेले आहे की शासन निर्णयानुसार फक्त अंगणवाडी केंद्रात अंगणवाडी सेविकामार्फत लाडकी बहीण योजनेचा अर्ज स्वीकारण्यात येणार आहे. यामुळे यापुढे आपल्याला जेव्हा बी अर्ज भरायचा आहे तो केवळ आणि केवळ फक्त अंगणवाडी सेविकामार्फत अर्ज करायचा आहे, जेणेकरून ज्या महिलांचा अर्ज पेंडिंग होता किंवा भरायचा राहिला होता त्या महिलांनी अंगणवाडी सेविकामार्फत हा फॉर्म भरायचा आहे आणि लाडकी बहीण या योजनेचा पूर्णपणे लाभ मिळवून घ्यायचा आहे. आणि महाराष्ट्र शासनाद्वारा जेवढ्या बी योजना राबविण्यात येतात त्यांची सविस्तर माहिती मिळवून घेण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करून घ्यायचं आहे.